काश्मीर राज्यात होत असलेले दहशतवादी हल्ले होत असताना देशाच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकार आणि गृह मंत्रालय निष्क्रिय असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा शिवसेना उबाठा पक्षाकडून यवतमाळ शहरातील दत्त चौक येथे जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. केंद्र सरकार व गृह मंत्रालय या अतिरेकी हल्ल्याचा ताबडतोब जबाब देऊन तात्काळ पावले उचलण्यास तसेच असे अतिरेकी हल्ले थोपवून लावण्यात गृह मंत्रालय सपशेल अयशस्वी ठरल्याचा आरोप यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र गायकवाड यांनी बोलताना लावला. केंद्र शासन व केंद्रीय गृह मंत्रालयाचे देशाचे सुरक्षेबाबत निष्क्रिय धोरण असल्यानेच असे अतिरेकी हल्ले होत आहेत. यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होत आहे, अशी शिवसेना उबाठा गटाची भूमिका असून होणारे अतिरेकी हल्ले व गृह मंत्रालयाच्या निष्क्रियतेविरुद्ध शिवसेना कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार नारेबाजी करत तीव्रपणे निदर्शने केलीत. या आंदोलनात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व विविध आघाड्यांचे कार्यकर्ते व नेते हजर होते. दत्त चौक येथे झालेल्या शिवसेनेच्या निषेध व निदर्शनादरम्यान जोरदार नारेबाजी करत शिवसेना कार्यकर्ता पदाधिकारी यांनी काश्मीर येथे झालेली अतिरेकी हल्ल्याचा तीव्रपणे निषेध केला. या प्रदर्शनाचे नेतृत्व शिवसेना पदाधिकारी राजेंद्र गायकवाड, संतोष ढवळे आदींनी केले.
जय भवानी, जय भवानी.
देशाचे काय झोपा काढत आहेत का? देशाचे गृहमंत्री अमित शहा झोपा काढत आहेत का? पाकिस्तानला पाकिस्तानचं नाव घेऊन शंख फोडणारे केंद्र सरकार आता कुठे बसलाय? मूग गिळून बसलाय का इथं? जेव्हा जवान शहीद होत आहेत, वरच्यावर त्यांची हिंमत वाढली आहे दहशतवाद्यांची. म्हणजे दहशतवादांचा नायनाट करण्याचे स्वप्न दाखवणारे हे हे लोक आज पूर्ण बोल ठरले आहे. केंद्र सरकार यामध्ये सपशेल अपयशी ठरलेलं आहे आज.